पुणे खराडी पोलिसांना पाच लाखाचा ऐवज आणि घरफोडीचा एक व वाहन चोरीचे दोन गुन्हे उघड करण्यात यश. खराडी पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी एका अज्ञात इसमाने आपले घर सोसायटीमध्ये राहणाऱ्या एका भाजी विक्रेत्या महिलेच्या बंद घराचे कुलूप तोडून सहा लाख छेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याच्या दागिन्याची घरफोडी केल्याने खराडी पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. खराडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संजय चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली नमूद गुन्ह्याच्या तपासात दिनांक एक सप्टेंबर रोजी तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे व पोलीस अंमलदार महेश नाणेकर, श्रीकांत कोंद्रे, विलास केदारी यांना प्राप्त झालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी बंडू उर्फ राहुल श्यामसुंदर मोहाडे, वय वर्ष पस्तीस, राहणार पठारे ठुबेनगर, खराडी वास खराडी परिसरातून सापळा रचून ताब्यात घेऊन त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून त्याच्याकडून हा गुन्हा कबूल करून त्याच्याकडून एकूण पाच लाख चाळीस हजार नऊशे पंच्याहत्तर किमतीचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम, सात विविध कंपनीचे मोबाईल फोन व तीन मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. पुणे येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.